मित्रांनो नमस्कार, मी ॲग्रिकॉस Vishal Hiwale तुमचं सर्वांचं परत एकदा स्वागत करतो आपल्या M H farmer YouTube चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण एका कीटकनाशकाबद्दल सविस्तर चर्चा करणार आहे. म्हणजेच कसं आपण फ्लावरची लागवड करत असतो, टोमॅटोची लागवड करत असतो, सोबत आपण कापसाची, सोयाबीनची, तुरीची वेगवेगळ्या पिकांची लागवड करत असतो. पण यावरती जी काही आळीचा प्रादुर्भाव होत असतो, तर त्या आळीच्या प्रादुर्भावासाठी आपण जर कधी एक विचार केला तर त्यामध्ये एक कीटकनाशक घेत असतो. सपोज आपण इमामॅक्टिन त्यामध्ये घेत असतो, पण इमामॅक्टिनमध्ये आपल्याला क्लोरो घ्यावं लागतं किंवा आपल्याला धानुसान जर कधी घेतलं तर किंग डोस्का घ्यावं लागतं. असे वेगवेगळे कॉम्बिनेशन त्या ठिकाणी करावं लागतं, ज्याने आपला उत्पादन खर्च वाढत असतो. जर आता आपण फ्लावर पीक आहे समजा, गोबी पीक आहे, त्यावर जर आळी आलेली असेल तर त्यावर काय करत असतो, किंग डोस्का किंवा किंग डोस्का त्यासोबत आपण तिथं मार्शल हे घेत असतो धानुसान, जेणेकरून काय होईल, गॅस पॉयझन तयार होईल आणि आपल्या आळीचा लवकर नायनाट त्या ठिकाणी होईल. अशा प्रकारे आपण एक फवारणी त्या ठिकाणी करत असतो, ज्याने आपला खर्च वाढतच असतो. या व्यतिरिक्त जर आपण बघितलं मित्रांनो तर आपल्या कापूस पिकावरही वेगवेगळी आ आळी असते, बोंडाळी असते. मक्का पिकावर आपली लष्करी आळी आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. त्यासाठी आपल्याला एक इमामॅक्टिन प्लस क्लोरो असं कॉम्बिनेशन करावंच लागतं, जेणेकरून काय होत असतं, आपला खर्च जो काय आहे तो थोडक्यात थोडक्यात तिथं आपल्याला जास्त झालेला दिसून येत असतो. तर असा खर्च जर आपल्याला कमी करायचा असेल तर त्यासाठी बेस्ट ॲग्रो लाईफ या कंपनीनं एक नवीन कीटकनाशक लॉन्च केलेलं आहे. तुम्हाला माहीतही असेल, कारण कंपनी काही नवीन नाही आहे, जुनीच कंपनी आणि रिझल्टही चांगले आहे कंपनीचे. तर या कंपनीचं जे काही Nemazen या नावाचं एक कीटकनाशक कंपनीनं लॉन्च केलेलं आहे. त्यामध्ये जर आपण बघितलं नो, या औषधामध्ये आपल्याला इमामॅक्टिन हा कंटेंट मिळून जातो, इमामॅक्टिन बेन्झॉईट सोबत नोवालोरान हा एक कंटेंट आपल्याला त्यासोबत पाहायला मिळतो. यासोबत मित्रांनो आपण जर बघितलं तर क्लोरोवा हा एक घटक आपल्याला त्या ठिकाणी मिळून जातो. हे तिन्हीचं कॉम्बिनेशन करून हे कीटकनाशक कंपनीनं बनवलं आहे आणि रिझल्ट याचे अतिशय सुंदर आपल्याला बघायला मिळतात. शेंडा पोखरणाळी अळी, फळ पोखरणाळी अळी, गोबीवरची अळी, लष्करी अळी, बोंड अळी यांसारख्या सर्व अळीवरती रिझल्ट आपल्याला याचे अतिशय चांगले बघायला मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कधी याचा वापर केलेला असेल तर याचे रिझल्ट कशा प्रकारे तुम्हाला आले ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि गरजवंत शेतकऱ्यापर्यंत असे आपले व्हिडिओ शेअर करत राहा शेतकरी मित्रांनो.